दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सध्या सर्वत्र अवैध धंद्यांचे प्रमाण चांगलेच वाढले. याच पार्श्वभूमीवर गुन्हे शाखा विशेष पथकाने उल्लेखनीय कामगिरी केली आहे. बेकायदेशीररित्या विदेशी दारू वाहतूक करणारा इसम पथकाने जेरबंद केलाय. Nashik शहरात अवैध धंदे करणारे, अंमली पदार्थ बाळगणारे व विक्री करणारे तसेच अवैध शस्त्रे बाळगणाऱ्या इसमांचा शोध घेऊन कारवाई करण्याचे आदेश आयुक्तांनी दिले होते. याच पार्श्वभूमीवर ही कारवाई करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की नाशिकच्या उपनगर भागामध्ये प्रभाकर भीमराव रामराजे मार्गावर एक इसम विनापरवाना विदेशी दारूची चारचाकी वाहनातून वाहतूक करून विक्री करणार असल्याची गोपनीय माहिती पथकाला मिळाली होती. त्या अनुषंगाने सदर ठिकाणी सापळा रचून पथकाने सचिन गव्हाणे या आरोपीस ताब्यात घेतले. या कारवाईत 25,980 रुपये किमतीचा मुद्देमाल व 2 लाख रुपये किमतीची कार जप्त करण्यात आली आहे. तसेच आरोपी विरोधात महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम 1949चे कलम 65 ई प्रमाणे उपनगर police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक police आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ police निरीक्षक जयराम पायगुडे, सहाय्यक police निरीक्षक नागरे, police उपनिरीक्षक लाड, police उपनिरीक्षक सगळे, police हवालदार रोकडे, police Naik Chavan, police Naik Sonawane, police अंमलदार जाधव यांच्यासह पथकाने केली आहे. पल्लवी भावसार, दक्ष न्यूज, Nashik.